कल्याण तालुक्यातून जाणाऱ्या मुंबई वडोदरा महामार्गाच्या भूसंपादन प्रक्रियेत तत्कालीन प्रांत अधिकाऱ्याने तब्बल दोनशे कोटींचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप करण्यात आल्याने एकच खळ उडाली आहे इतकेच नव्हे तर संबंधित वकिलांनी प्रांत अधिकारी व संबंधित व्यक्तींमध्ये या व्यवहाराबाबत सुरू असलेल्या चर्चेचा व्हिडिओ देखील समोर आणलाय या व्हिडिओत बोगस लाभार्थ्याला पस्तीस लाख रुपये देण्याचे आमिष प्रांत अधिकारी अभिजित भांडे पाटील यांनी दाखवल्याचा दावा वकील निलेश जाधव यांनी केलाय मुख्यमंत्र्यांसह संबंधित तपास यंत्रणांना पुरावे सादर करत तक्रार करण्यात आल्यात मात्र अद्याप काहीच कारवाई झाली नसल्याचं जाधव यांनी सांगितलं तर याबाबत तत्कालीन प्रांत अधिकारी अभिजित केलेले निवाडे कायदेशीर असल्याचे सांगितले कल्याण तालुक्यात मुंबई वडोदरा महामार्गाचे भूसंपादन सुरू असताना मोहम्मद शाहीद मिठाईवाला यांच्या नावाने दोन कोटी आठ लाख रुपयांचा बोगस भूसंपादन निवाडा जाहीर केल्याचा आरोप मोहम्मद शाहीद मिठाईवाला व वा त्यांचे वकील निलेश जाधव यांनी आज पत्रकार परिषदेत केला तत्कालीन प्रांत अधिकारी अभिजित अपहार करून ही रक्कम लाटली मिठाईवाला हे लाभार्थी नसल्याने त्यांनी अस्तित्वात नसलेल्या रक्कम पुन्हा सरकार जमा केल्याचे जाधव यांनी सांगितले या प्रकरणी वकील जाधव यांनी मिठाईवाला यांच्या प्रकरण पाहता अशाच प्रकारे प्रांत अधिकारी भांडे पाटील यांनी भूसंपादनाच्या प्रक्रियेत जवळपास दोनशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केला आहे जी रक्कम सरकारी खात्यात जमा झाली पाहिजे या संदर्भात त्यांनी विविध विभागात पत्रव्यवहार करून भांडे पाटील यांची चौकशी करून त्यांना निलंबित करावे या प्रकरणी जाधव यांनी उच्च न्यायालयात ऑगस्ट दोन हजार मध्ये याचिका दाखल केली आहे ही याचिका न्यायप्रविष्ट आहे या पत्रकार परिषदेत जाधव यांनी एक व्हिडिओ समोर आणला या व्हिडिओमध्ये तत्कालीन प्रांत अधिकारी अभिजित भांडे पाटील यांनी मिठाईवाला याला भूसंपादनाचा लाभार्थी नसताना पस्तीस लाख रुपये घ्या आणि प्रकरण संपवा असे दाखवले आहे आहे या व्हिडिओमध्ये मिठाईवाला आणि प्रांत भांडे पाटील यांचा पैशांचा संवाद सुरू आहे ज्यामध्ये दे मिठाईवाला देखील पस्तीस लाख ऐवजी पन्नास लाख रुपयांची मागणी करीत आहे तर अभिजित भांडे पाटील यांनी तुझे नाव वापरले आहे त्याचे पस्तीस लाख रुपये ठीक आहे पन्नास लाख रुपये जास्त आहेत असे सांगत असल्याचा सा दावा जाधव यांनी केलाय सध्या अभिजीत भांडे पाटील हे शासनाच्या एस आर ए विभागात कार्यरत आहेत याबाबत अभिजित भांडे पाटील यांच्याशी संपर्क असताना त्यांनी जाधव व मिठाईवाला या दोघांनी केलेले आरोप हे चुकीचे व बिनबुडाचे असल्याचे सांगितले तसेच मी माझ्या कार्यकाळात केलेले सर्व निवाडे हे कायदेशीर असल्याचे स्पष्ट केलं साहेब कल्याण तालुक्यामध्ये मुंबई वडोदरा दुप्तगती महामार्गाचे ते भूसंपादन झालेलं आहे त्याचे भूसंपादन अधिकारी जे होते अभिजित भांदे पाटील तत्कालीन भूसंपादन अधिकारी आता त्यांची बदली झालेली त्यांनी सुमारे दोनशे कोटीच्या वर बोगस निवाडे तयार करून ती रक्कम लाटलेली आहे सदर रकमेबाबत आम्ही सदर अपोप्र जो विस्प ऑफ फंड झालेला आहे त्याबद्दल आम्ही अँटी करप्शन ब्युरो मुख्यमंत्रीपासून ईडी कार्यालया परतच सगळ्या ऑफिसेसमध्ये तक्रारी दाखल केलेल्या आहेत इव्हन आम्ही पी आय एल पण दाखल केलेली आहे पण आज जागेत त्यांच्यावर काहीही कारवाई झालेली नाही इवन स्क्रुटीनी झालेली नाही हा एक बोगस लाभार्थी त्यांनी दाखवला होता आम्ही ते पैसे सांगितले हे पैसे आमच्या लाभाचे नाही आहेत ते पैसे त्यांना रिटर्न घे गे, घ्यायची नामुष्की तोडवली होती एक कोटी ऐंशी लाख रुपये त्यांनी शासनाच्या जोरीत पुन्हा रिटर्न करून घेतलेले होते असे किती बोगस लाभार्थी आहेत ज्यांच्या अकाउंटमध्ये त्यांनी पैसे सोडलेले आहेत तपास होणं गरजेचं आहे जा तुम्हाला दाखवले होते ते काय व्हिडिओवर आहे माझ्याकडे त्यांचा व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये स्पष्ट सांगत आहेत की पस्तीस लाख रुपये घ्या आणि तुमच्या नावावर वापरण्यापुरतं पस्तीस लाखाची अमाऊंट फार मोठी आहे आम्ही ते रकमेला हात लावला नाही परंतु असे किती त्यांच्या नावाला येणे पस्तीस आणि करोड कोटी रुपये काढले आणि पस्तीस आणि पन्नास लाख वाटप केले याचा तपास होणं गरजेचं आहे त्यामुळे अभिजित भांडे पाटील आता जिथे कुठे बांद्राला असतील त्यांचं तातडीने निलंबन करावं आणि या सखोल या प्रकरणाचा सखोल तपास व्हावा आणि गुन्हा दाखल करण्यात यावा ही आमची विनंती आहे हा ये तेवीस बारा दोन हजार बावीस नाम से भोगज निवाडा एस uh, डी ओ कल्याण से uh, निवाड़ा पास हुआ था उसमें दो कोटी आठ लाख आठ लाख रुपया uh, किसी uh, साजिद रईस के नाम से उनके अकाउंट में ट्रांसफर हुआ था बोगस निवाड़ा था वो मेरा उसमें कुछ ना ही मेरा काम था ना ही मेरी चाली थी उससे उस काम से मेरा कोई लेना देना नहीं था हमारे वकील साहब को जब ये बात मालूम पड़ी तो हम दोनों इसे छानबीन की तो उसमें सब बोगस दस्तावेज था बोगस साइन वगैरह सब था पूरा तो हमने एस साहब से ये कम्प्लेंट की तो उन्होंने फिर हमें ये ऑफ़र दिया कि भाई पैंतीस लाख तुम्हारे नाम का यूज़ करने का इनाफ है आप ये ले लो और चुपचाप बैठ जाओ हमने माना नहीं फिर भी हमने तकरार हर जगह डाला उसका पूरा मगर कुछ कार्रवाई हुई नहीं बाद में उन्होंने फिर उनको ऐसा लगा कि हम फिर मतलब पैसा लेने वाले नहीं है जब काफ़ी ट्राई किए उन्होंने हमारे साथ फिर उन्होंने डिसीजन लिया कि भाई पेमेंट इनका रिवर्स करना पड़ेगा तो उन्होंने पेमेंट रिवर्स का ऑर्डर दे दिया बस यही बात मोहम्मद शाहिद मिठाईवालो मोद ब्युरो रिपोर्ट कल्याण आपले वृत्तप्रहार तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा